350 वर्षांपूर्वी संत तुकाराम महाराज यांनी साधुत्वाची व्याख्या करून ठेवली आहे. ती म्हणजे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा. साधुत्वाच्या व्याख्येसोबतच त्यांनी भोंदू लोकांची पण एक व्याख्या करून ठेवली आहे. ती म्हणजे कलियुगे घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. आणि याच उक्तीची प्रचिती माण तालुक्यातील लोकांना आली. तो भामटा प्रॉपर्टीसाठी बनला होता संत, मात्र दहिवडी पोलिसांनी केला त्याच्या मनसुब्याचा अंत. शिंदे बुद्रुक येथील एका म्हातारीला त्यानं आपल्या गोड बोलण्यानं भुरळ पाडली. हळूहळू त्याने म्हातारीकडून सगळी माहिती काढून घेतली आणि त्यानं त्या म्हातारीच्या निघून गेलेल्या पोराची जागा घेतली. म्हातारीच्या मनाचा ठाव घेत त्यानं म्हातारीला मीच तुझा निघून गेलेला पोरगा आहे असं सांगत म्हातारीच्या पोराच्या नावानं शाळेतला दाखला मिळवला. म्हातारा मेल्यानंतर म्हातारीच्या नावावर असलेली ती 3 एकराची प्रॉपर्टी लुटायचा त्यानं जणू डाव चाकला होता. त्याच्या मनाची जागा विरक्तीऐवजी लोभानं घेतली. त्याच हव्यासापोटी त्यानं म्हातारीच्या निघून गेलेल्या मुलाच्या नावे स्वतःचं आधार कार्ड देखील काढलं. हळूहळू रेशनिंग कार्डमध्ये पण नाव लावून घेतलं. ग्रामपंचायतीचा रहिवाशी दाखला मिळवला, बँकेत खातं काढलं, चेकबुक मिळवलं. आता त्याची नजर त्या 3 एकरवर होती. मात्र म्हातारीच्या निघून गेलेल्या मुलाच्या बहिणींनी आणि म्हातारीच्या नातवंडांनी त्याला आपला म्हणून स्वीकारलंच नव्हतं. त्यानं म्हातारीचा विश्वास संपादन करून हळूहळू आपलं पाय पसरायला सुरुवात केली. त्याला शिंदीमध्ये मोठा मठ बांधून राहायचं होतं. मात्र म्हातारीच्या जिवंत वारसांनी त्याचा मनसुबा हाणून पाडला. म्हातारी गेल्या वर्षी तिच्या मरणाने मेली. पोरगं नाही म्हणून नातवानं तिला मेल्यावर पाणी पाजलं. आता तिला मरून नुकतंच वर्ष झालं असेल. वर्षश्राद्ध पण घातलं गेलं. पण या भोंदू बाबाला म्हातारीचं वर्षश्राद्ध झालेलं माहीतच नव्हतं. त्यानं मलवडी गावचे भजनी जमवले आणि शिंदे बुद्रुकमधील म्हातारीच्या घरी जाऊन परत वर्षश्राद्ध घालून भजन सुरू केलं. याच दरम्यान त्याला गेल्या कित्येक वर्षापासून शोधणारी म्हातारीची नातवंड आयत्या वेळेला तिथं पोहोचली. त्याला तिथून त्यांनी दाखवलं ते थेट दहिवडी पोलीस स्टेशन. सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे पण मलवडी यात्रेचा बंदोबस्त करून नुकतेच पोलीस ठाण्यात पोहोचलेले. ठाणे अंमलदारांनी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी भोंदूबाबा आणि त्याच्या विरोधकांना त्यांच्या खोलीत बोलवलं. त्यांनी विचारपूस सुरू केली. त्यावेळी त्यांना मयत म्हातारीच्या निघून गेलेल्या मुलाच्या बहिणी, नातवंडांनी आणि त्याने सांगितलेल्या वैयक्तिक माहितीत मोठी तफावत आढळली. यावेळी सोनवणे यांनी त्याच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. मात्र शांत असलेल्या त्याने आपलं मनोबल ढळू दिलं नाही. तो असं कोणतीच गोष्ट खरी सांगणार नाही हे लक्षात येताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला. पोलिसांचे 4-5 रट्टे पडताच तो पोपटासारखा बोलू लागला.
यावेळी त्याने पोलिसांना सांगितलेल्या माहितीनुसार तो जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील ओझर या गावचा रहिवाशी. एकनाथ रघुनाथ शिंदे, वय अंदाजे 40 वर्ष असं त्याचं नाव असून तो 2016 पासून माण तालुक्यातील मलवडी येथील पांडू महाराजांच्या मठात यायचा. त्या ठिकाणी 2-4 दिवस राहून परत तो भ्रमंतीला जायचा. या भ्रमंती दरम्यान त्याने शिंदी बुद्रुक येथील म्हातारीच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवून तिचा विश्वास संपादन करून आपला हेतू पूर्ण करण्याच्या दिशेने अनेक पावले टाकली. मात्र नातेवाईकांच्या सतर्कतेमुळं आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे तसेच त्यांच्या पोलिसांच्या चाणाक्ष नजरेमुळे त्याचा हेतू मात्र हेतूच राहिला. दहिवडी पोलिसांनी त्याच्यावर वृद्ध नागरिकांची फसवणूक केल्याप्रकरणी आणि त्यांची प्रॉपर्टी हडप करण्याच्या अनुषंगाने बनावट दस्तऐवज बनवल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. असे अनेक भंपक आणि खोटे साधू समाजात धर्माची चिलखत पांघरून खऱ्या धर्माला बदनाम करण्याचं काम करतात. त्यामुळे पोटासाठी हिंडणाऱ्या भंपक साधूंना ओळखून त्यांच्या कोणत्याही खोट्या प्रलोभनांना, भूलथापांना बळी पडणं हे नक्कीच धोकादायक ठरू शकतं.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशन. मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे तसेच महत्वाची सूचना देत आहे की दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल एक विचित्र प्रकार आमच्या निदर्शनास आलेला आहे. या अनुषंगाने आमच्या दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये सध्या गुन्हा दाखल देखील करण्यात आलेला आहे. या घटनेची कहाणी अशी आहे की शिंदी बुद्रुक या ठिकाणी एक भोंदू बाबा बनून आलेला एक इसम जो मूळ राहणार ओझर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणचा आहे. त्याने एका वृद्ध महिलेला तो तिचाच मुलगा आहे असं भासून तिच्याकडून तिच्या या 1997 साली जो या वयस्कर आजींचा मुलगा मिसिंग झालेला होता, तर त्या मुलाबाबत माहिती मिळवून आणि तो मुलगा तोच आहे असं बसवून या वृद्ध महिलेचा विश्वास संपादन केला आणि त्यानंतर या वृद्ध महिलेकडून त्या मुलाच्या बाबतीमधील सर्व माहिती घेऊन त्या आधारे त्यांनी duplicate Aadhaar card, PAN card, त्याचबरोबर बँकेमध्ये स्वतःचं अकाउंट तयार केलं आणि या महिलेच्या नावावर असलेली संपूर्ण प्रॉपर्टी त्याला बळकवण्याच्या उद्देशाने हा या महिलेचा विश्वास संपादन करून त्यांनी त्या महिलेची फसवणूक केलेली आहे. सदर ही वृद्ध महिला गेल्या वर्षी मयत झाल्यानंतर त्यांच्या ज्या उरलेल्या मुली आहेत त्यांना जेव्हा 2 दिवसांपूर्वी या वृद्ध महिलेच्या अनुषंगाने त्यांनी जे वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता, त्यावेळेस हा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम संपल्यानंतर हा जो खोटा साधू भोंदू बाबा बनून आलेला जो आरोपी आहे एकनाथ रघुनाथ शिंदे, मूळ राहणार जळगाव, याने सुद्धा त्याच गावामध्ये पुन्हा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आयोजित केल्यानंतर या नातेवाईकांना शंका आली आणि त्यानंतर या गोष्टीची माहिती त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर आम्ही संपूर्णपणे या घटनेच्या खोलामध्ये गेलो. तर त्यावेळेस तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा जो आरोपी किंवा भोंदू बाबा बनून आलेला जो इसम आहे हा सोमनाथ विष्णू कुचेकर नावाने या घरामध्ये त्यांनी एंट्री केलेली होती. तो या ज्या बहिणी आहेत त्यांचा खोटारडा भाऊ बनून त्यांच्या फॅमिलीमध्ये घुसून तो त्यांची जी काही प्रॉपर्टी आहे तो बळकावण्याचा त्यांनी पूर्णपणे प्लॅन केलेला होता. परंतु त्याच्या या संपूर्ण प्लॅनिंगवर आम्ही पोलीस प्रशासनाने आमच्या कौशल्याचा वापर करून त्याचा हा भांडाफोड केलेला आहे आणि या घटनेच्या अनुषंगाने त्याच्यावर दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा, त्यानंतर फॉर्ज डॉक्युमेंट बनवणे अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. मी आमच्या पोलीस प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की या इस्माने इतरही नागरिकांची जर कोणाची फसवणूक केलेली असेल किंवा या प्रॉपर्टीच्या अनुषंगाने त्यांनी काही चुकीचा प्रकार केला असेल तर तुम्ही सर्वांनी तात्काळ संबंधित जवळच्या पोलिसांशी संपर्क साधावा, तसेच आमच्याशी संपर्क साधावा. तसेच मी सर्व नागरिकांना हे देखील सूचित करतो की आपल्या वृद्ध आई वडिलांसोबत आपण सतत संपर्कात राहावं किंवा त्यांना एकटं सोडू नये, जेणेकरून अशा प्रकारचा कोणताही क्राईम घडणार नाही. या क्राईमचं स्वरूप खूप गंभीर स्वरूपाचं होतं. जर का याच्या खोलामध्ये आम्ही गेलो नसतो आणि या भोंदू भावाचा जर पर्दाफाश झाला नसता तर कदाचित भयंकर घटना घडली असती आणि खूप मोठी प्रॉपर्टी या व्यक्तींनी बळकावली असती. या आरोपीचा जो पूर्व इतिहास आहे तो सुद्धा गुन्हेगारी स्वरूपाचा आहे. त्याच्यावर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्यांनी जे भोंदू बाबाचं घेतलेलं रूप आहे किंवा अशा प्रकारचे जेव्हा कोणताही क्राईम करण्याकरता आपल्या गावामध्ये लोक येत असतील तर त्यावेळेस त्यांना त्यांची विचारपूस करणं गरजेचं आहे. पोलीस पाटलांना या संदर्भात किंवा पोलीस प्रशासनाला कळवणं गरजेचं आहे. कोणीही अशा व्यक्तींना मारहाण करू नये, परंतु कमीत कमी प्रशासनात या अनुषंगाने कळवावे, जेणेकरून भविष्यामध्ये घडणाऱ्या अप्रिय घटना टळू शकतात. एवढंच मी आजच्या या घटनेच्या अनुषंगाने आवाहन करत आहे. धन्यवाद.